समस्या तुमच्या, बातमी आमची. Kshitij Parv न्यूज सदैव आपल्यासोबत.
पनवेल तालुका एकात्मिक बालविकास प्रकल्प सेवा अंतर्गत राबवण्यात येणाऱ्या पनवेल तालुक्यातील अंगणवाडी सेविका आणि कार्यकर्त्यांनी पनवेल पंचायत समिती येथे महाराष्ट्र अंगणवाडी कर्मचारी संघ यांच्या महाराष्ट्र राज्य उपाध्यक्ष रश्मी दिनकर म्हात्रे यांच्या नेतृत्वाखाली धडक मोर्चाचं आयोजन करण्यात आलं होतं. त्यावेळी सरकारचे देखील निषेध करण्यात आला. त्याच दरम्यान एकात्मिक बालविकास प्रकल्प पनवेल I C D S ऑफिसमध्ये बालविकास प्रकल्प अधिकारी यांच्याकडे निवेदन देखील सुपूर्द केलंय.
नमस्कार, Kshitij Parv न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपण पाहतोय की या ठिकाणी मोठ्या संख्येने अनेक अंगणवाडी सेविका तसेच मदतनीस या ठिकाणी आलेले आहेत आणि या ठिकाणी हा जो आक्रोश आंदोलन आपण पाहतो आहे की त्यांच्या युनियन तर्फे या ठिकाणी आंदोलन चालू आहे. आपण पाहतोय की गेले अनेक वर्ष, मला वाटते पंधरा पेक्षा जास्त वर्ष तुमच्यावरती जो अन्याय होत आहे, चाळीस वर्ष.
चाळीस वर्ष. आज ही योजना सुरू झालेली एकोणीसशे पंच्याहत्तर साली इंदिरा गांधींनी ही योजना सुरू केलेली आहे. त्यावेळेला अत्यंत कुपोषण, अत्यंत गरिबी, मुलांना कोणत्याही प्रकारचा आहार मिळत नव्हता आणि त्या योजना ही तेव्हापासून ही योजना चालू केलेली आहे आणि आज चाळीस वर्षापासून ही योजना चालू आहे. त्यावेळेपासून आज अंगणवाडी सेविकेवरती अन्यायच चाललेला आहे. आज शून्य ते सहा वर्षाचा विकास करतात, गरोदर मातेचा, गरोदर माता, स्तनदा माता ह्यांचं संपूर्ण ती माहिती करतात, त्यांना गृहभेटी देऊन त्यांना मार्गदर्शन करतात. आज करोना एवढा मोठा झाला, दोन वर्षात अंगणवाडी सेविकांनी करोनामध्ये एकाही मुलाला आहारापासून वंचित ठेवलेलं नाही, आहार त्यांना घरोघरी नेऊन दिलेला आहे आणि तरीही शासन आम्हाला आमच्या मानधनाकडे लक्ष देत नाहीये. आज दहा हजार रुपये मानधन देते आणि महागाई डोईजड झालेली आहे. दहा हजारामध्ये त्या मुलांचं शिक्षण होईल, मानधन त्या मुलांना घरामध्ये काही लोक भाड्याने राहणारे आहेत, भाडं भरतील की मुलांना शिक्षण देतील की पोटा पाण्याला खातील. आणि ह्याच्यासाठी आम्ही हा मोठा आंदोलन केलेला आहे. आज चार तारखेपासून आम्ही संपात आहोत. आज चार डिसेंबर पासून आजचा तिसावा दिवस आहे. आम्ही पंधरा पंधरा डिसेंबर आणि अठरा डिसेंबरला असे दोन मोठे मोर्चे आम्ही विधानसभेवर नेले होते नागपूरला. अनेक सेविका आणि अनेक महिला जवळजवळ हज पन्नास पन्नास हजाराचे मोर्चे आम्ही तिथे काढलेले आहेत, तरी तिथे आम्हाला कोणी भेटलेलं नाहीये. आपल्या महिला बाल कल्याण अदितीताई तटकरे या तर आमच्याकडे बघत सुद्धा नाहीयेत. आज त्या महिला असून सुद्धा त्यांना महिलांची कोणतीही काळजी नाहीये, काहीही करत नाहीयेत, दुर्लक्ष करत आहेत सगळेजण. मुख्यमंत्री आज मुख्यमंत्र्यांसारखा मनुष्य, आज राज्याचा प्रथम मनुष्य, आज सगळ्यांचा न्याय देणारा मनुष्य द्यायला पाहिजे. अंगणवाडी सेविका महाराष्ट्रामध्ये दोन लक्ष अंगणवाडी सेविका आहेत, सत्त्याण्णव हजार अंगणवाड्या आणि तेरा हजार मिनी अंगणवाड्या असे दोन्ही मिळून दोन लक्ष अंगणवाडी सेविका आहेत.
आणि ह्यांचा जर ह्या लोकांनी जर आमच्याकडे लक्ष दिलं नाही तर आम्ही आंदोलन आता हे आम्ही तीव्र करणार आहोत. आज आम्ही एवढ्या दिवस ह्यांची वाट पाहिलेली आहे, आता आम्ही वाट पाहणार नाहीये.
पनवेल तालुक्यातल्या सगळ्या सेविका आहेत, बरोबर आहे, तसेच मदतनीस आहेत, तर स्थानिक प्रशासनाकडून तुमच्या काय अपेक्षा आहेत?
स्थानिक प्रशासनाकडनं अशी अपेक्षा आहे की आत्ता ज्या आता ऑगस्टमध्ये तसं ऑगस्टमध्ये ज्या नवीन अंग मदतनीस लागलेल्या आहेत त्या मदतनीसांना ते सांगतायत आज जवळजवळ पनवेलमध्ये जवळजवळ पन्नास साठ अंगणवाडी मदतनीस काहीतरी नवीन लागलेले आहेत आणि शासन सीडीपीओ त्यांना असं सांगतायत की ह्यांनी अंगणवाडी उघडावी आणि ह्यांनी आहार वाटप करायचं. असं कुठे नाहीये, असा जी आर सुद्धा नाहीये की नवीन सेविकांनी नवीन मदतनीसांनी की संपात जाऊ नये, असा जी आर नाहीये. त्यांनी आम्हाला असा जी आर दाखवावा आणि मग त्या कार्यकर्तीला आणि त्या सेविकेवरती जबरदस्ती करावी की तुम्ही आहार वाटप करा आणि फोटो टाका. फोटो टाकायला शासनाचा मोबाईल पण नाहीये. आज आम्ही मोबाईलसाठी पण भांडतोय, शासन ऑनलाईन काम करायला सांगतोय. आज दोन हजार अठराला मोबाईल दिले होते, सगळे शासनाने दिलेले मोबाईल बंद पडलेले आहेत आणि ते मोबाईलसाठी आज आम्ही कोर्टात गेलो. कोर्टाने शासनाला असं सांगितलं होतं की सप्टेंबर महिन्यापर्यंत अंगणवाडी सेविकेला मोबाईल मिळाला पाहिजे. अद्यापपर्यंत त्या मोबाईलचा पत्ता नाहीये आणि हे सांगतात की तुम्ही अंगण त्या नवीन मदतनीसाला अंगणवाडी उघडा, आहार वाटप करा आणि फोटो टाका. ती साडेपाच हजार पगार घेणारी मदतनीस दहा बारा हजाराचा मोबाईल घेऊ शकते का हो? म्हणजे असे स्थानिक पातळीवर आमच्यावर असे अन्याय होत आहेत की फोटो टाका, अंगणवाडी उघडा, हे आहार भरा, आहार उतरवून घ्या वगैरे वगैरे. त्यामुळे आम्ही आज त्याच्यासाठी निषेध करण्यासाठी इथे आलेलो आहोत ऑफिसवरती, स्थानिक पातळीवरती.
एवढे सरकार होऊन गेले गेले म्हणजे तुम्ही अनेक वर्ष आंदोलन करताय, आझाद मैदानापासून तर दिल्ली दिल्ली दरबारी तुम्ही उपोषण केलेलं आहे, पण तुम्हाला येणाऱ्या वर्षामध्ये तुम्हाला काय वाटतं, तुम्हाला आंदोलनाला यश मिळेल का? जर मिळालं नाही तर तुमचा फायनल अल्टिमेटम काय असणार आहे?
जोपर्यंत आम्हाला मानधनवाढ होत नाहीये, पेन्शन मिळत नाहीये आणि ग्रॅज्युटी मिळत नाहीये तोपर्यंत आमचा लढा हा सुरू राहणार आहे. हाय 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 हाय, राज्य शासन, राज्य शासन.
जर्नलिस्ट अनुप चंदणेसोबत कॅमेरामन अजय दुबे, पनवेल.